आप देख रहे हैं bhawani times. Bhandara Gondia Lok Sabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे यांनी आयोजित केलेल्या जनता दरबार कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी एस डी ओ तिरोडा यांनी रद्दीकरणाचे नोटीस जारी केले. डॉक्टर पडोळे यांनी सत्तावीस एप्रिल रोजी तिरोडा तालुक्यातील सर्व विभागीय अधिकाऱ्यांसमक्ष हा दरबार आयोजित करण्याची मागणी केली होती. हा कार्यक्रम अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती सभागृह तिरोडा येथे होणार होता. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी तिरोडा यांनी जारी केलेल्या नोटीसमध्ये म्हटले आहे की विधानसभा आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, संसद सदस्य किंवा इतर अशासकीय सदस्यांनी आयोजित केलेल्या बैठकींमध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे अपेक्षित नाही, त्यामुळे हा जनता दरबार रद्द करण्यात आला आहे. या निर्णयावर डॉक्टर पडोळे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले आहे की हा निर्णय जनहिताच्या कामांमध्ये अडथळा निर्माण करतो.
माननीय पत्रकार महोदय, आज तिरोडा इथे माननीय खासदार प्रशांतजी पडोळे साहेबांच्या जनता दरबाराचा कार्यक्रम होता. जनतेच्या अडचणी, पाणी पुरवठ्याच्या अडचणी, लोकांच्या इतर अडचणीवर चर्चा करण्याच्यासाठी जनता दरबाराचे आयोजन केलेला होता. जनता दरबार घेण्याच्या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी एस डी ओना पत्र दिलं. पत्र दिल्याच्या नंतर एस डी ओनी त्या पत्राच्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या होत्या की त्यांनी जनता दरबाराला उपस्थित राहावे. परंतु त्या पत्राच्या नंतर एक दुसरा लगेच पहिला पत्र त्यांनी काढलं उपस्थित राहण्याचा, आणि हा पत्र आहे एस डी ओचा उपस्थित राहण्याच्या संदर्भातला. आणि लगेच आज अर्ध्या तासाच्या आधी, बारा वाजताची वेळ होती, अर्ध्या तासाच्या आधी एक पत्र काढला की कोणत्याही कर्मचाऱ्यांनी जनता दरबारात जाऊ नये आणि जनता दरबार रद्द करण्यात यावा. म्हणून खासदारांचा जनता दरबार रद्द करण्याचा अधिकार हा एस डी ओ किंवा कलेक्टरला नाही. कार्यक्रमात जाणे किंवा न जाणे हा विषय त्यांच्या अधिकारातला येतो, परंतु जनता दरबार हा खासदारांचा आहे, तो त्याला रद्द करण्याचा अधिकार हा एस डी ओ किंवा कुणालाही दिला गेलेला आहे. हा सर्वात मोठा अधिकाऱ्यांचा अरेरावीपणा, अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून खासदारांचा ज्या पद्धतीने आज जनता दरबाराच्या संदर्भातला जो काही अवमान केला तो जनतेचा अवमान आहे. या संदर्भामध्ये जी काही घटना घडलेली आहे या बाबतीमध्ये माननीय खासदार महोदयांनी यावर आपल्याशी चर्चा करावी म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना आमंत्रित केलेलं आहे.
थोडासा तपशील आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनसोड यांनी आपल्याला सगळ्यांना अवगत केलेला आहे.
आज जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता हा जनता दरबार आपण तिथं आयोजित केला होता तिरोडा क्षेत्रामध्ये. खासदार म्हटलं की प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, प्रत्येक गावापर्यंत घरापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही विचार केला का एक तालुका स्तरावर आपण एक मीटिंग घ्यायची, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना पण बोलवायचं आणि त्यांचे प्रश्न जाणून, कारण का आता जिकडे तिकडे पाण्याचे प्रश्न आहेत, इलेक्ट्रिकचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांना इलेक्ट्रिसिटी बरोबर व्यवस्थित मिळून नाही राहिली, त्यांना पाणी व्यवस्थित मिळून नाही राहिला. सरकारनं जे जे वादे केले होते ते काही परिपूर्ण होऊन नाही राहिले आणि चारही बाजून प्रेशर असा झाला का जनतेने आवाज दिला की तुम्ही आमचे प्रश्न जाणून घ्या आणि सोडवा. प्रत्येक गावात आम्ही गेलो असता सगळेजण हाच आवाज होता. या कारणास्तव आम्ही जनता दरबार घेण्याचा आम्ही विचार केला आणि सुरुवात आम्ही तिरोडा क्षेत्रातून केली. त्या ठिकाणी जनता दरबार घेण्याकरता आम्ही एस डी ओ मॅडमला सांगितलं, त्यांनी आदेश दिले, पत्र काढला, परंतु ऐनवेळी अर्धा तासापूर्वी त्यांनी एक परिपत्रक काढला आणि ते रद्द झाली म्हणून त्यांनी व्हायरल केला. पण त्यांनी मला कॉन्टॅक्ट सुद्धा केला नाही, त्यांनी एक फोन सुद्धा लावला नाही का तुमचा जो जनता दरबार तुम्ही घेतला आहे ते मी कॅन्सल केला. पहिला प्रश्न एक येतो की जनतेचा हक्क आहे, जनसामान्याचा अधिकार आहे, तो रोखण्याचा काम हे प्रशासन कशाला करताय, कोणाच्या प्रेशरनी हा काम करत आहे आणि त्यांना अधिकार कोणी दिला? हा सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्यांना अधिकार दिला आहे का की राज्य शासनाने अधिकार दिला आहे का? जनतेचा अधिकार थांबवण्याचं काम आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे प्रशासन आणि हे सरकार करत आहे. दुसरा मुद्दा हे आहे की त्यांनी या लेटरमध्ये जे लँग्वेज वापरली आहे ते लँग्वेज बघा तुम्ही. या लँग्वेज मध्ये त्यांनी सांगितलं आहे की कृपया याची नोंद घ्या, म्हणजे ते आदेश करून राहिले. विषय दिनांक अठ्ठावीस चार पंचवीस रोजी दुपारी बारा जनता दरबार कार्यक्रम रद्द करण्याबाबत. पहिले सांगितलं यांना अधिकार कोणी दिला? अरे जनता दरबार यांचा आहे का? जनता दरबार लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता खासदारांनी जनप्रतिनिधींनी ठेवले आहेत आणि तुम्हाला कोण अधिकार देते? दुसरा यांची जे लँग्वेज आहे हा माझाच नाही तर एक संविधानिक पदाचा हा अवमान आहे, हा अपमान आहे. अरे आम्ही कशासाठी बनलो आहे? ते प्रशांत पडोळे म्हणून नाही, पर एक जनप्रतिनिधी, एक खासदार म्हणून तुम्ही आणि या देशाच्या उच्च पदावर हा देश जो चालते संविधानात चालते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिला आहे त्याच्या ह्याच्यातून चालते आणि तिथला एक प्रतिनिधी त्यांना तुम्ही आदेश करताय. आम्ही हा अपमान कधीच सहन करणार नाही. आम्ही याचा निषेध करतो आणि याची आम्ही मागणी करू. इथंच नाही, डीओपीटी ला आणि या सरकारला, स्टेटच्या सरकारला सुद्धा मागणी करू का यांना तत्काळ निलंबित करण्यात यावं. समजा असे अधिकारी राहिले तर विचार करा देशाचा काय होईल, सामान्य माणसाचा काय होईल. अरे तुम्ही प्रश्न ऐकायला सुद्धा तुम्ही तयार नाही आहेत लोकांचे, सोडवाल कधी तुम्ही? आणि काय आम्ही या प्रश्नाला आमच्या कामासाठी येतोय ना, आम्ही जनतेच्या कामासाठी येतोय. यांनी हा मेसेज टाकला ते पण बिना सांगता न सांगता व्हायरल केला. फोन करायला पाहिजे होता, लेटरची भाषा सुधारायला पाहिजे होती की साहेब असा असा पत्र आहे, स्टेट गव्हर्नमेंटने जी आर काढलेला आहे आणि त्याबाबत तुम्हाला हे घेता येणार नाही, अशी लँग्वेज पाहिजे. तर कृपया याची नोंद घ्यावी, तुम्हाला जनता दरबार घेता येणार नाही याची नोंद घ्यावी. नोंद घ्यावी का म्हणजे धमकी देऊन राहिले का तुम्ही? जनप्रतिनिधीला धमकी देऊन राहिले. आणि विचार करा, समजा अशा धमक्या समजा हे प्रशासन देत असेल तर कोणाची ताकद आहे? आज मी तिथं नाही तर आज दुसरा मला वाटते निंबाळकर साहेब खासदार, त्यांची सुद्धा तशी त्यांनी जनता दरबार कॅन्सल केलं. म्हणजे या सरकारच्या, स्टेटच्या सरकारचा, फडणवीसच्या सरकारचा, भाजप सरकारचा, मोदी सरकारचा विषय काय? जनतेचे प्रश्न कशाला दाबताय? फक्त राजकारण जातीचा आणि धर्माचाच, फक्त हिंदू आणि मुसलमानच करणार? या देशामध्ये सगळे जाती धर्माचे पंथाचे लोक आहेत इथं, त्यांना समान अधिकार आहे या देशामध्ये राहण्याचा आणि त्यांचा जे हक्क आहे ते हिरवण्याचं काम करत आहे. अरे तुम्ही बेसिक गोष्टी तुम्ही देऊ नाही शकत, मूलभूत सुविधा तुम्ही देऊ नाही शकत. आज विचार करा, अन्न, वस्त्र, निवारा, इलेक्ट्रिसिटी, चांगल्या शाळा, चांगला खाणं, काय देत नाही? काहीच देत नाही. आणि ह्या गोष्टी जेव्हा उफाळत आहेत, जनप्रतिनिधी लोकांपर्यंत जात आहेत त्यांच्या भावना समजायला आणि त्यांच्या भावना सोडवायला, तर हे अधिकारी हे सरकारला, सरकारच्या आदेशाने हे अधिकारी एवढे माजून गेलेले आहेत, ते ऐकत नाही जनप्रतिनिधींना. काय करायचं यांचं? आज मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हे जे प्रश्न आज उद्भवत आहेत ते उद्भवायला नको. जनसामान्याचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवण्याचं काम या सरकारनं करायला पाहिजे, या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जो बाबासाहेब आंबेडकरांनी, जी गांधीजींनी जो देशाचा भविष्य त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सुद्धा आपण एकत्र आज लढण्याची गरज आहे, संघर्ष करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते का या सरकारच्या विरोधात, या मोदी सरकारच्या विरोधात, या भाजपाच्या विरोधामध्ये जे सामान्य जनतेचा हक्क छिनण्याचं काम हे करत आहे, आपण सगळेजण एकत्र येऊन यांच्या विरोधात लढू.
आज इन्होंने सामान्य जनते का जो आवाज है, सामान्य जनमानसाचा आवाज आहे, तो थांबवण्याचा प्रयत्न केला, तरी पण आम्ही थांबलो नाही. आम्ही पंचायत समितीच्या एका झाडाखाली, मोहाच्या झाडाखाली आम्ही पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर मध्ये तिथं आम्ही आम्ही तिथं जनता दरबार घेतला. जनताच्या ज्याही समस्या त्या जाणून घेतल्या आणि परस्पर अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही ते फोन केला की तुम्ही तात्काळ कारवाई करा. आणि अधिकारी फोनही उचलायच्या तयारीमध्ये नाही, फोन सुद्धा त्यांनी घेतला नाही. विचार करा, आम्ही तिथं बोलवलं, आम्ही स्वतःसाठी बोलवलं नाही, तिथं सामान्य जनतेसाठी आम्ही बोलवलं. उन्हात तानामध्ये तिथं सगळे उभे होते, परंतु या सरकारला त्यांच्या भावनांची काहीही कदर नाही.
वेन्यू पंचायत समिति रखे थे क्या?
पंचायत समिति रहते.
और ऐसा कोई जी आर है क्या दिलीप बाबू गवर्नमेंट का कि अ, अधिकारी इसमें जा नहीं सकते?
और सबसे बड़ी बात, पंचायत समिति में जब हम गए वहां पे, तो वहां पे कम से कम वो अधिकारी ने, बी डी ओ ने वहां पे आना था और वहां पे जो अधिकार रहते हैं खासदार के, जो प्रोटोकॉल रहता है, वो प्रोटोकॉल मेंटेन करके अंदर में जाके वो मीटिंग लेना था.
जनता दरबार आपने लेने के लिए तिरोड़ा गए, तो आपने उनको कितने घंटे पहले बताया कि हम जनता दरबार ले रहे हैं?
हम कम से कम फोन से दो महीने से हम बातें कर रहे हैं कि जनता दरबार लो. जनता दरबार की ही बात नहीं, रोड सेफ्टी मीटिंग के लिए भी साल भर से कलेक्टर साहब को हम फोन कर रहे हैं, लेकिन अभी तक उन्होंने वो कार्रवाई नहीं की. कितने सारे एक्सीडेंट हो रहे हैं एक क्षेत्र में, उसके तरफ कोई ध्यान नहीं. रोड फूटे हुए हैं, जल जीवन मिशन पूरा फेल्यूर है, पूरे गांव के रोड वहां पे फैला दिए. लोगों का एक्सीडेंट नहीं होना चाहिए करके मीटिंग की बात की, लेकिन वो अभी तक उस पर कार्रवाई नहीं कर रहे हैं. वो बोल रहे तुमको अधिकार ही नहीं है और ये अधिकार का हनन है.
ये ये
ये मैंने बात किया तो बोले जी आर मैं देखता हूँ और उसके बाद में मैं डिसीजन लेता हूँ.
ये आप
इसके लिए जी आर है और उसके लिए जी आर नहीं है. और एक बात बताना चाहता हूं मैं, अभी कुछ दिनों के पहले सात तारीख को हमारे राजकुमार जी बडोले आमदार साहब, इन्होंने जनता दरबार लिया. वो इसका लेटर है, ये उन्होंने लिया और उन्होंने जनता दरबार वो ले सकते हैं, हमारे माननीय परिणय जी फुके वो ले सकते हैं, लेकिन कांग्रेस पक्ष का आदमी यहाँ पे खासदार जनता दरबार नहीं ले सकता. ये कितनी बड़ी शोकांतिका है. इससे क्या साबित होता है, आप जान लीजिए.
आप देख रहे हैं bhawani times.